पुणे, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी, Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प पुणे, नाशिक, नंदुरबार आणि सुरत या ठिकाणी आयोजित करण्यात आला असून जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटात वेदनामुक्त व्हावे असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे. पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, छत्रपती संभाजीनगर, परभणी आणि Latur येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प पुणे या ठिकाणी एक, दोन, तीन जून रोजी तीन दिवस, नाशिक या ठिकाणी चार, पाच, सहा जून रोजी तीन दिवस, नंदुरबार या ठिकाणी सात, आठ, नऊ जून रोजी तीन दिवस आणि सुरत या ठिकाणी दहा, अकरा, बारा जून रोजी तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आला आहे. या थेरपीच्या जादुई स्पर्शाने मान, पाठ, कंबरदुखी, मणक्याचे गॅप, गुडघेदुखी, हातापायांना मुंग्या येणे, नस आखडणे, नस दबणे, मणक्यांचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतला असून आपण देखील जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा नांदेडकरांनी एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदोतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केले आहे.
भाई, काय नाव आपला?
ज्ञानेश्वर गवारी.
कुठून आलो आपण?
लोणावळा.
काय काय त्रास होतो आपल्याला?
मला प चालता येत नव्हतं आणि चालताना थोडं वाकून चालायचो मी.
अजून?
अजून पूर्ण बा बॅक पेन व्हायचा पूर्ण पायापर्यंत, डाव्या पायाला.
किती वर्षांनी त्रास आहे तुम्हाला?
एक वर्ष झाले त्रास होत होता.
एक वर्ष?
हां.
एक वर्षापासून त्रास आहे?
त्रास होता.
तुम्ही डॉक्टरला वगैरे नाही दाखवलं?
हां, दाखवले भरपूर डॉक्टरांना दाखवलं.
किती डॉक्टरला दाखवलं?
कमीत कमी पाच ते सहा डॉक्टरांना दाखवले.
तरी कमी नाही झालं?
नाही कमी झाले. थोडं गोळ्या औषध चालू असताना बरं वाटायचं, परत तोच त्रास चालू व्हायचा.
मग आता आपले ओके, तर आता आपले जे शेख इमाम साहेबाच्या थेरपीने एक वर्षाच्या वेदना किती मिनिटात गायब झाल्या तुमच्या?
पंधरा मिनटं.
पंधरा मिनिटात. काय काय वेदना गायब झाल्या?
पूर्ण जे बॅक पेन होतं ते कमी झालं, मुंगी यायची ती कमी झाली आणि पा पाय जो दुखायचा चालताना ते जरा कमी झालं.
म्हणजे ते तुम्हाला वाकडं चालता येत होतं, आता सरळ चालू शकतो?
सरळ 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 चालतं.
थोडं चालून दाखवा आम्हाला. चला थोडासा जावा, गेटपर्यंत जावा बाहेर. म्हणजे आता टाईट चालू शकतो तुम्ही.
हां, चालू.
खाली बसून बसून बघा एकदा, बसून दाखवा थोडं. बसा मांडी घालून.
ओके, उभा राहून बघा, वाकून बघा. आता वाकू शकतो.
हो.
गुड. बसून घ्या. किती मिनिटामध्ये झालं हे सगळं?
पंधरा मिनटं.
आता काही त्रास राहिलाय? म्हणजे शंभर टक्के वेदनामुक्त झालं.
नाही नाही, काय त्रास. शंभर टक्के एकदम.
आपल्यासारखे भरपूर लोक वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना एक संदेश काय देणार आपण?
की हा स- सर बरोबर पंधरा मिनटात बरोबर ओके प्रॉपर ट्रीटमेंट देतात आहे.
मग तुम्हाला कसं माहीत झालं तर कॅम्प चालू, आज कॅम्प आहे म्हणून पंधरा तारीखला, चौदा तारीखला व्हॉट्सअपवर बघितलं आहे.
मला व्हॉट्सॲप फेसबुकला कळालं. व्हॉट्सॲप फेस व्हॉट्सॲपवर बघितलं.
मग बघितल्यावर खरं वाटलं होतं?
बघितल्यानंतर क थोडं डाऊट वाटत होता, कारण मी भरपूर दवाखाने फिरले. त्यानंतर म्हणलं आता जाऊन स्पष्ट बघून यावं.
ओके. म्हणजे तुम्ही सकाळी किती वाजता आलो?
मी सकाळी आलो आहे बरोबर साडेसात वाजता.
साडेसात वाजता आलो. मग या लोणावळ्याहून एवढं लांब आल्यानंतर समाधान झालं?
हो, हंड्रेड पर्सेंट.
मग जास्तीत जास्त लोकांनी ह्या ह्या थेरपीचा संधी घ्यायला पाहिजे की नाही घ्यायला पाहिजे?
हंड्रेड पर्सेंट घ्यायला पाहिजे.
ओके. नाम आपका?
शरीफ शेख, लोनावला.
कहाँ से आए आप? क्या दर्द हो रहा था आपको?
कमर और गुर्गे की बहुत तकलीफ थी मेरे को.
कितने साल से दर्द थी?
ये कम से कम मेरे को सात आठ साल से थी.
सात आठ साल.
हाँ, डॉक्टर को दिखाया लेकिन वो फ़र्क नहीं गिरा.
तो आप डॉक्टर को नहीं दिखाए? कितने डॉक्टर को दिखाए फिर भी कम नहीं हुआ?
है, चार पांच डॉक्टर हो गए, नहीं हुआ.
अभी जो आपने शेख साहब ने जो थेरेपी की आपको, कितने मिनट के अंदर दर्द गायब हो गया आपका?
अब अब अभी मेरे को दस से पंद्रह मिनट में एकदम अच्छा लगने लगा.
सुबहान अल्लाह. अभी कुछ क्या क्या दर्द हो रहा है अभी?
नहीं, अभी कुछ नहीं, कमर भी एकदम सही हो गई.
कुछ भी नहीं हो रहा है, सब खत्म हो गया।
हाँ जी, खाना सही हो गया, कुछ नहीं, कुछ नहीं खिलाया, पूरा गायब हो गया.
कितने इंजेक्शन दिए आपको? दवा कितना खिलाए? पूरा गायब हो गया. सुबहान अल्लाह, सुबहान अल्लाह, बहुत बढ़िया. तो अपने जैसे बहुत सारे लोग परेशान है दर्द से, ऐसे लोगों को क्या संदेश दोगे आप?
बस एक बार आओ इधर दिखाओ, इंशाल्लाह सबकी बीमारी सबकी तकलीफ.
आने वाले हर बंदा अच्छा हो सकता है यहाँ पे,
बेशक बेशक, इसमें कोई शक नहीं.
यानी पूरे कंप्लीट अच्छे हो सकते हैं.
जी जी जी, ज़रूर.
सुबहान अल्लाह, बहुत बढ़िया. बाजी क्या नाम आपका?
शहनाज शेख, लोनावला.
कहाँ से आए आप? क्या तकलीफ हो रही थी?
घुटना दुख रहा था,
और
घुटना और
कमर
घुटना और दूसरा
कमर कमर में
कमर दुख,
कमर, घुटने और कमर दुख रहा था. घुटने कितने दिन से दुख रहे थे?
करीबन दो तीन साल से.
दो तीन साल से. तो क्या तकलीफ होती थी बैठते समय, उठते समय, चलते समय?
उठना बैठना नहीं आता था, नमाज भी पढ़ना नहीं आता था.
हाँ, इतनी तकलीफ हो रही थी दो चार साल से.
हाँ हाँ, नहीं, दवाई चालू थी लेकिन फ़र्क नहीं.
तो आप डॉक्टर को नहीं दिखाए? कितने डॉक्टर को दिखाए?
दो तीन तो हो गए डॉक्टर.
दो तीन डॉक्टर दिखाए, फिर भी कम नहीं हुआ?
हाँ, अभी रेगुलर दवाई चालू है, फिर भी फ़र्क इतना नहीं था. अभी आपके पास.
ओके, तो कंटिन्यू दर्द चालू है.
हाँ, अभी आ रहा है, लेकिन पहले नहीं आता था.
तो नमाज को भी बैठने नहीं आ रहा था आपको? नहीं, पहले नहीं आता था.
हम्म,
तो अभी जो शेख साहब ने जो थे सेटिंग की आपको, कितने मिनट के अंदर दर्द गायब होगा आपका?
हाँ, पाँच दस मिनट में हो गए.
कितने?
पाँच दस मिनट में, हाँ.
खाली? कितने इंजेक्शन दिए?
कुछ भी नहीं,
कुछ नहीं, इंजेक्शन नहीं, कुछ नहीं, दवाई नहीं,
दवा वगैरह कुछ भी नहीं, सिर्फ हाथ के थेरेपी से तीन चार साल का दर्द गायब हो गया.
थेरेपी से कराई सब. हाँ,
सुबहान अल्लाह, सुबहान. अभी चल सकते?
चल सकते, नमाज पढ़ सकते.
देखिए आपने बैठ के थोड़ा सा चल के चल के देखो, थोड़ा सा, थोड़ा चलो.
हाँ, बैठ के देखिए, चल.
वाह वाह वाह. अभी नीचे बैठो थोड़ा सा.
नीचे।
अभी कोई दर्द हो रहा है? वाह वाह वाह, सुबहान अल्लाह, सुबहान अल्लाह. अभी पूरा नमाज पढ़ सकते हैं आप, कोई दर्द नहीं. बैठो कुर्सी पे. तो माशाल्लाह अभी मांडी डाल के बैठ सकते हैं.
हाँ,
वाह वाह वाह, गुड गुड. पहले ऐसा बैठने आता था?
पहले नहीं आता.
तकलीफ होती थी. ओके, बैठो.
तो अपने जैसे बहुत सारे लोग परेशान हैं ऐसे दर्द से, ऐसे लोगों को क्या संदेश दोगे बाजी?
एक बार आप ज़रूर इधर आए.
अपने एन एम सी वेदना मुक्त केंद्र नासिक फाटे पे एक बार जरूर आना चाहिए.
हाँ, आना चाहिए और देखना चाहिए.
यहाँ पे आने वाला हर बंदा अच्छा होके जा सकता.
जा सकता है.
अभी आप लोग कहाँ से आए बोले?
लोनावला.
लोनावाला. इतने दूर से आए?
हम्म.
इतने दूर से आए तो समाधान हुआ?
हाँ, हुआ ना.
ओके. तो आप बाबा, काय नाव आपला?
दत्तात्रय निवृत्ती घुले.
कुठून आला आपण?
जुन्नर.
काय त्रास होता आपल्याला?
मणक्याचा, कमरेचा.
अजून?
बाकी नाही काही.
किती वर्षांनी त्रास होता?
चार वर्षापासून.
चार वर्षे? चार वर्षापासून त्रास होता?
हां हां.
चार वर्ष डॉक्टरकडे नाही गेलो?
भरपूर डॉक्टर केले.
किती डॉक्टरला दाखवले?
जवळजवळ सात आठ डॉक्टर झाले.
तरी कमी नाही झालं?
नाही.
कंटिन्यू त्रास चालूच होतं?
कंटिन्यू त्रास चालू.
काय काय त्रास व्हायचा?
कंबर दुखायची, पाठण दुखायची, कणकण यायची.
एवढा भयानक त्रास हं? मग आता आपले जे शेख इमाम साहेबाच्या थेरपीने चार वर्षाच्या वेदना किती मिनिटात गायब झाल्या?
हां. जवळजवळ पंधरा मिनटात गायब झालं.
आता काय काय दुखायले?
काहीच नाही.
काहीच नाही? किती इंजेक्शन दिल्या?
काहीच नाही. एकही नाही.
औषध किती खाऊ घातले?
काहीच नाही.
काहीच नाही?
नाही.
फक्त चार वर्षाच्या वेदना पंधरा मिनिटात गायब.
हो.
मग तुम्ही एकटेच आलो का?
नाही, आम्ही दोन बरेच जण आहे आमचे.
किती लोक आलो तुम्ही शिरूरवरून?
आम्ही सात आठ जण आलो ना.
सात आठ जणी. ताई पण तुमच्या गावातून आल्या?
हो.
हो.
ताई, काय त्रास होता तुम्हाला?
काय नाही, पाय दुखत होते माझे. आता जरा मला आता एक वर्ष झालं माझे पाय दुखतात.
किती वर्षांनी दुखत होते? हो, एक वर्षापासून. मग डॉक्टर नाही दाखवले?
लय डॉक्टर केले पण ते गो नाही, गोळी खाल्ली का तेवढंच आराम पडायचा.
कमी नाही झालं? मग आता आता जे शेख साहेब शेख साहेबाचे शेख साहेब ए, आपल्या शेख इमाम साहेबाच्या थेरपीने किती मिनिटात दुखायचं बंद झालं?
हा, दहा पंधरा मिनिटात.
वा वा, आता एकदम ओके वाटेल आहे.
हो.
तुम्ही पण सेरूर ना नारायणगावून आला बाबा?
हां.
काय त्रास होतो तुम्हाला?
मणक्याचा गॅप होता.
मणक्यात गॅप होता. गॅप होतं. किती वर्षांनी त्रास होता?
दोन तीन वर्ष.
दोन तीन वर्षांनी होता. मग कमी झालं?
आता कमी झाला.
किती मिनिटात कमी झालं? किती इंजेक्शन दिलं?
पंधरा मिनटात. काहीच नाही.
काहीच नाही. फक्त हाताच्या थेरपीने दोन चार वर्षात त्रास पंधरा मिनिटात कमी झाला आहे.
बरोबर.
अजून कोण आलं तुमच्या गावातून?
आहेत ना, बरेच आहेत.
आहेत ना, गेले ते गेले. गाडी.
बरं, म्हणजे हे सगळं सगळं लोक असे जे लोक परेशान आहे, वेदनाग्रस्त आहे, अशा लोकांना संदेश काय देणार बाबा तुम्ही? लोकांना काय संदेश सांगणार?
आम्ही लोकांना सांगणार का आम्ही पुण्याला अमुक अमुक ठिकाणी गेलतो, तो डॉक्टर चांगले
डॉक्टर चांगले.
नाशिकला गेलते.
आहेत, रिझल्ट चांगला आहे, पंधरा मिनटात रिझल्ट येतो.
सकाळी किती वाजता आलो तुम्ही लोक?
आठ वाजता.
किती वाजता नंबर लागलाय?
स तीन वाजता.
म्हणजे आता एवढा वेळ बसले, त्याचं समाधान झालं? हे सकाळी सगळे लोकांची गर्दी सकाळी आठ वाजापासूनच आहे, बरोबर आहे?
समाधान झालं. हं.
चालतं. जास्तीत जास्त लोकांनी ह्या एन एम सी वेदनामुक्त केंद्र नाशिक फाट्याला येऊन याचा फायदा घ्यायला पाहिजे आणि वेदनापासून शंभर टक्के.
मुक्त मुक्त व्हायला पाहिजे.
N T V news Marathi, Latur.